लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वातावरण खराब करण्याचे प्रयत्न अमरावतीच्या पांढरी खाणपूर गावातील प्रवेशद्वाराचे प्रकरणात तोडगा काढावा ही शासनाने बांधावी अशी जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केली आहे कालच्या मोर्चामध्ये गावातील लोक किती होती आणि गावाच्या बाहेरची किती होती हा सगळा तपासाचा भाग आहे जिल्हाधिकाऱ्यांना सर्व अँगल तपासण्याची विनंती केली आहे जनतेने शांतता बाळगावी असे आवाहन करतो जनतेने भडकवणाऱ्यांना खतपाणी घालू नये मी अगोदर सांगतो की ही पहिल्यांदा ज्यावेळेस द मतभेद झाले त्या कमानीवरनं त्याच्यानंतरच माझं असणारं गावकऱ्यांशी बोलणं झालं होतं आणि आपण त्याच्यातला तोडगा काढू असं त्या ठिकाणी सांगण्यात आलं होतं त्यानंतर माझं कलेक्टरशीही बोलणं झालं होतं ज्या इश्यूवरती तो एकंदरीत रिझॉल्व्ह झाला होता असं त्या ठिकाणी हे होतं मी त्यावेळेस कलेक्टरसमोर असं मांडलं होतं त्यावेळेस की गावाकडून तो असणारा इशू आपण काढून घेऊ कलेक्टरनी स्वतःच्या अखत्यारीत घ्यायचा डी पी डी सीमध्ये तो इशू घेऊन त्याच्यावरती शासनच पूर्णपणे निर्णय घेईल आणि कमान ही बांधल्या जाईल का का प्रत्येक ठिका काय हे झालेलं आहे काय नियमही झालेला आहे तिथे म्हटलं होतं एक कमान बाबासाहेबांच्या नावाने आणि एक कमान ही शिवाजी महाराजांच्या नावाने डी पी डी सीच बांधेल अशी असणारी परिस्थिती होती तो निर्णयही माझ्या अंदाजानं होत आला होता आणि कदाचित आत्ताही मी असणारा कलेक्टरांशी त्याविषयी बोललो तर ते, ते म्हटले पालकमंत्र्याशी असताना बोलणं झालं होतं फक्त डी पी डी सीचं कशा रीतीने घ्यायचं हा निर्णय झालेला नाही पण इन प्रिन्सिपल त्या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे ही बातमी जी आहे ती माझ्या अंदाजानं मी गावकऱ्यांनासुद्धा त्या ठिकाणी सांगण्यात आलं होतं त्या सगळ्यात पण कालचा जो असणारा मोर्चा जो आहे आणि या सगळ्या दंगलीच्या पाठीमागे जे आहे ते मी आता असणारं कलेक्टरना असणारं विनंती केली आहे लोक की लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वातावरण पूर्णपणे गडूळ व्हावं या दृष्टिकोनातून काही जणांचे रोल्स आहेत का काही आंबेडकरी चळवळीमधल्या काही गैर आंबेडकरी चळवळीमधल्या संघटनांचा ह्याच्यामध्ये रोल आहे का हा त्यांनी असणारं त्या ठिकाणी तपासावा आणि योग्य कारवाई त्या ठिकाणी करावी दगडफेक झाली ही मला माहिती आहे काही पोलीस जखमी झालेत सुद्धा असणारी परिस्थिती आहे जे ॲक्च्युअल असतील त्यांनाच म्हटलं होतं आपण असणारा अरेस्ट केला आणि प्रोड्यूस केलं ते त्याच्यातलं असणारं चांगलं होईल असं म्हटलं आहे शक्यता मी असणार विनंती केलेली आहे त्यांना की त्यांनी कोणालाही अरेस्ट करू नये जी काही माहिती आहे ती माहिती कलेक्ट करावी आणि नंतर मग केसेस दाखल केल्यानंतर नॉमिनल अरेस्ट जे असते ते नॉमिनल अरेस्ट आपण दाखवावं कलेक्टरने आश्वासन दिलं की एस पी आणि ते बसून याच्यावरती असताना फायनल निर्णय त्या ठिकाणी घेतील मी जनतेला आव्हान करतो आहे की त्यांनी शांतता बाळगावी दोन्ही बाजूंच्या असणारं शांतता बाळगावी त्या ठिकाणी आणि त्यांच्या मनाप्रमाणे असणारं निर्णय होईल एवढंच मी असणारं सांगतो आहे भडकवण्याचं कोणी कामकाज करत असेल तर ते त्याला त्यांनी खतपाली घालू नये अशी माझी असणारी जनतेला असणारं विनंती दिल। आहे मला वाटत नाही कारण मी जे संपर्कात आहे म्हणून मी तुम्हाला एवढी माहिती त्या ठिकाणी देऊ शकलो आहे की दोन्ही बाजूंशी असणारं माझ्या माहितीप्रमाणे प्रशासनाचं बोलणं झालं होतं आणि हा जो मी तोडगा त्यावेळेसही मांडला होता तो त्यांच्याशी त्यांच्याशीही डिस्कस करण्यात आला होता आणि त्यामध्ये मान्यता सहसा निर्माण होत होती दो दोन्ही ग्रुप्समध्ये फायनल निर्णय झाला असता तर कदाचित डी पी डी सीमधलासुद्धा तो निर्णय होईल पण मी आता असणारं म्हटलं गु दोन्ही गावाच्या ह्याच्यामध्ये न होता डी पी डी सीने आपला फायनल निर्णय त्या ठिकाणी घ्यावा आणि त्या कमान ज्या आहेत त्या शासनच बांधेल असं त्यांनी जाहीर करावं असं मी कलेक्टरला या ठिकाणी बोललो आहे सर त्या कमानीच्या मी मा मी तोच आता शोधायला सांगितलेला आहे की गावातली लोकं कालच्या मोर्चामध्ये किती होती आणि गावाच्या बाहेरची किती लोक होती त्याच्यानंतर वेगवेगळ्या कुठल्या कुठल्या संघटनेची लोकं त्या ठिकाणी होती त्या सगळ्या ह्याच्यामध्ये हा असणारा तपासाचा भाग आहे आणि मी असणारा कलेक्टर यांना विनंती केली आहे की तोही अँगल त्यांनी असणारा तपासावं अशी असणारी परिस्थिती आहे सर तुमच्या माझं म्हणणं असं आहे की हे लोकसभा बघून काही जणांनी वातावरण बिघडावं अशा स्वरूपामध्ये त्या ठिकाणी केलेलं आहे आणि ते नेमकं कोणी केले तेच मी त्यांना असताना शोधून काढायला सांगितलं होतं ते का माझं गावकऱ्यांशी बोलणंही झालं होतं आणि जो तोडगा सा सांगितलेला आहे तो तोडगाही मी त्यांच्यापुढे मांडला होता सॅटिस्फाय दोन्ही बाजूने दिसलं असं म्हणजे ॲटलीस्ट माझी प्रत्यक्षात भेट नाही झाली पण टेलिफोनवरनं जे काही चर्चा होते आणि आवाजावरनं आपल्याला जे काही कळतं त्याच्यामधनं आम्हाला योग्य न्याय मिळेल अशी त्यांची अपेक्षा त्या ठिकाणी होती ह्या तोडग्यातून या एकाने कोणीतरी असं केलं गावातला ठराव झालेला आहे तो गावातला असणारा ठराव हा असणारा विसंगटित होत नाही अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून म्हटलं की अचानकपणे आमची सभा झाल्यानंतर असणारं हे सगळं ज्यावेळेस येत आहे तेव्हा त्याच्या पाठीमागे नेमकं राजकारण आहे ह्याची आम्हालाही जाणीव आहे परंतु आम्हाला त्या त्या राजकारणाचा हिस्सा व्हायचा आहे भाग व्हायचा नाही आहे तर गावामध्ये आणि जिल्ह्यामध्ये शांतता राहिली पाहिजे हे आम्ही आवाहन करतो तुम्ही आता बोलताना आंबेडकरी आणि गैर आंबेडकरी असा उल्लेख केला काय म्हणतो कोण आंबेडकरी एक प्रश्न आहे की याच्यामध्ये कोणी असेल कोण पोलिसाचं काम आहे ते शोधायला पोलीस शोधून काढतील माझं म्हणणं असं आहे की मी आत्ता असणारं जे म्हटलेलं आहे आणि मी शासनालाही सांगितले की त्वरित तुम्ही असणारा तो निर्णय जाहीर करा बिफोर आचारसंहिता लागू होण्याच्या आतमध्ये बघूया शासन ते जाहीर करते का